हॉटेलमध्ये गेल्यावर व्हेज खायचं आहे पण खूप जास्त पनीर नको आहे, तेव्हा आपण मागवतो मिक्स व्हेज मसाला. आज आपण तोच घरी केला. बघा ना किती मस्त दिसतोय. एकतर घरी केला तर परवडतो, रोजच्याच भाज्यांपासून तयार होतो आणि करायला सोपा आहे. फक्त ना याच्या भाज्या नीट शिजणं महत्त्वाचं आहे, त्यावरच त्याची खरी चव ठरते. आणि त्यासाठीच काही टिप्स सांगितल्यात ज्या फॉलो केल्या की तुम्ही सुद्धा मस्त मिक्स व्हेज मसाला घरीच करू शकाल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया मिक्स व्हेज सब्जी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण भरपूर भाज्या घालून हॉटेलमध्ये मिळते तशी मिक्स व्हेज कशी करायची ते बघणार आहोत. हॉटेलमध्ये गेल्यानंतर शक्यतो नॉनव्हेज खाणारे जे असतात ते नॉनव्हेजच घेतात, पण मी जरी नॉनव्हेज खात असले आणि व्हेजमध्ये काही निवडायचं असेल ना तर ती मिक्स व्हेज मी निवडते, कारण चवीला खूप मस्त लागते. पण हॉटेलमध्ये कशाला जायचंय, मिक्स व्हेज खायची तर घरीच करूयात. घरीच केलेली पण हॉटेलपेक्षा भारी चवीची मिक्स व्हेज, खूप सोपी रेसिपी आहे, सुरुवात करूया. तर मिक्स व्हेज करण्यासाठी आपण तीन स्टेप्समध्ये साहित्य बघणार आहोत. पहिल्यांदा भाज्या. भाज्यांमध्ये इथं मी घेतलाय फ्लॉवर म्हणजे फुलकोबी आणि त्याची ना अशी मोठी मोठी फुलं तोडली आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलंय. एक कप फुलकोबी घेतलाय, त्यासाठी पाऊण कप शिमला मिरची घेतलेली आहे, तिचे असे मोठे चौकोनी तुकडे केलेले आहेत. पाऊण कप गाजर घेतलाय, साल काढून असे छोटे तुकडे केलेले आहेत. पाऊण कप फरसबी म्हणजे श्रावण घेवडा घेतलाय, त्याला सुद्धा बारीक कापून घेतलाय. पाऊण कप मटार घेतलाय, इथं मी हा फ्रोझन मटार घेतलाय, तुम्ही ताजा मटार वापरू शकता. आणि शंभर ग्रॅम पनीर घेतलंय, त्याचे असे तुकडे केलेले आहेत. पनीर या भाजीमध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता याचं एक वाटण करायचं आहे. वाटण म्हणजे ग्रेव्हीसाठी, त्यासाठीचं साहित्य दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. टोमॅटो चांगला पिकलेला घ्यायचा. तर आपण भाज्या, कांदा वगैरे सगळं आधीच कापून घेतलंय. आता पहिल्यांदा वाटण करू. आलं, हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटो याची अशीच पाणी न घालता पेस्ट करूया. आणि आपली ही कांदा आणि आलं लसणाची पेस्ट तयार झाली. वाटण झालं, आता भाजी करायची आहे. त्यासाठी मोठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊया दोन ते तीन टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा वापरून बघा, ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल मध्यम गरम झालं, आता आपल्याला एक एक करून भाज्या फ्राय करायच्या. तर पहिल्यांदा मी फ्लॉवरचे तुरे टाकते.
आता गॅस आपल्याला मध्यम किंवा मोठा ठेवायचा आणि फ्लॉवरवर हलके डाग येईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं. तर एक दोन तीन मिनिटातच फ्लॉवरवर असे हलके ग्रिल मार्क्स आले, त्याला काढून घेऊया. आता उरलेल्या तेलामध्ये गाजर घालायचं, त्याच्यासोबतच मी बीन्स पण घालतेय, कारण बीन्स आणि गाजर एकसारखंच आकाराने आहे ना, ते पटकन फ्राय होतात, त्यामुळे या दोन्हीला पण मोठ्या आचेवर असे हलके मार्क येईपर्यंत फ्राय करूया. गाजर आणि फरसबी पण तीन चार मिनटं फ्राय केले, काढून घेऊया. भाज्या मोठ्या आचेवरच फ्राय करायच्यात बरं का, एकदम बारीक आचेवर करत बसायचं नाही. आता थोडंसं तेल शिल्लक आहे, त्यामध्ये घालूया शिमला मिरची आणि मटार. आता या दोन्हीलाही असंच दोन तीन मिनटं फ्राय करू. मटार शिमला मिरची पण फ्राय केली, याला पण काढून घेऊ. आता कढईमध्ये अजून थोडंसं तेल वाढूया. या तेलामध्ये पनीर फ्राय करू. लक्षात घ्या, पनीर फ्राय करताना तेल व्यवस्थित गरम असावं, नाहीतर ते कढईला चिकटून बसतं. आता पनीरसुद्धा अगदी हलके मार्क्स येईपर्यंत फ्राय करायचं, खूप फ्राय करायचं नाही. तर पनीर पण फ्राय झालंय, तेलातनं काढून घेऊ. आता उरलेल्या तेलामध्ये फोडणी करू. भाजीला फोडणी तर द्यायची, पण त्याआधी आपल्याला मसाल्यांची पेस्ट करायची आहे. एका बोलमध्ये सगळे पावडर मसाले घेऊ. हळद, तिखट मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, जिरेपूड आणि धनेपूड. फक्त गरम मसाला सोडून बाकी सगळे पावडर मसाले घेतले. यामध्ये थोडं पाणी घालूया आणि याची पेस्ट करू. आपली ही मसाल्यांची पेस्ट तयार झाली. आता कढईमध्ये मी अजून थोडं तेल वाढवलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घालू. तमालपत्र, जिरं, लवंग, मिरी, दालचिनी, दोन्ही वेलची घातल्या. याला परतून घेतलं. खडे मसाले थोडे परतले की यामध्ये घालायचा आहे कांदा. आता कांदा आपल्याला नेहमी परततो त्यापेक्षा थोडासा जास्त असा तांबूस रंगावर परतून घ्यायचा. कांदा असा थोडा तांबूस रंगावर भाजलाय. आता यामध्ये घालूया तयार केलेली मसाल्याची पेस्ट. मसाले थोडेसे दोन मिनिटं परतून घेऊ. मसाले असे दह्यात किंवा पाण्यात घालून घातले ना, रंग खूप मस्त येतो आणि त्यांची चवही छान लागते. तर मसाले बघा मस्त परतलेत, छान तेल सुटलंय. आता यामध्ये घालूया टोमॅटोची पेस्ट. म्हणजे आपण जी आलं, लसूण आणि हिरवी मिरची टोमॅटोची पेस्ट केली ना, ती पेस्ट घालायची. आणि आता यालाही चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता बघा याला मस्त तेल सुटलंय. चार पाच मिनिटं मी याला परतून घेतलं. टोमॅटो छान शिजलाय. आता यामध्ये घालूयात सगळ्या फ्राय करून घेतलेल्या भाज्या. फक्त पनीर आपण आत्ता घालत नाही आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचंय आणि याला परतून घ्यायचं.
अगदी थोडंसं एक दोन तीन टेबलस्पून पाणी घालू, याला मिक्स करू आणि याच्यावर झाकून याला एक दोन ते तीन मिनटं वाफ काढू. तर एक तीन चार मिनटं मी याला वाफ काढली. आपल्या भाज्या आपल्या आपण परतून घेतल्या ना, त्यामुळे शिजायला फार वेळ घेत नाहीत. आता भाज्या एकदा कशा शिजल्यात ते बघूया. तर हे बघा, भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात गरम मसाला पावडर. जी कसुरी मेथी आपण घेतली होती ती मी भाजून घेतली आहे आणि तिला चुरून घालायचं आहे. भाजली ना की छान चुरली जाते. या स्टेजला यामध्ये घालूयात पनीर, थोडीशी कोथिंबीर आणि याला चांगलं मिक्स करूया. पनीर घालून याला मिक्स केलं. आता पुन्हा याच्यावर झाकून याला फक्त दोन मिनिटांची वाफ काढू. दोन मिनिटं वाफ काढली आणि आपली ही मिक्स व्हेज तयार झाली. हे बघा, आता बघा किती मस्त दिसतीये. पनीरशिवाय अशा भाज्यांना मजा येत नाही, त्यामुळे थोडंसं पनीर मी घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर यात बटाटासुद्धा घालू शकता, पण मिक्स व्हेजमध्ये मुख्यत्वे करून भाज्या असतात शिमला मिरची, कॉलीफ्लॉवर, मटार, बीन्स आणि गाजर. या थंडीत येणाऱ्या भाज्यात ना त्याच मुख्यत्वे करून वापरल्या जातात. बटाटा, पनीर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त हॉटेलमध्ये मिळते ना त्याहीपेक्षा भारी चवीची मिक्स व्हेज कशी करायची ते बघितलं. इथं आपण एवढी ही भाजी केली आहे ना, साधारण एका डिशमध्ये म्हणजे दोन डिश एकत्र केल्यावर एवढी भाजी तयार होते. अगदी कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी करू शकतो. तुमच्याकडे जर पाहुणे येणार असतील आणि जर तुम्हाला काही वेगळी भाजी करायची पूर्ण पनीरशिवाय तर ही करू शकता, किंवा घरामध्ये थोडा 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 भाज्या शिल्लक राहिल्यात तरीसुद्धा ही भाजी करू शकता. बघा किती फायदे आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. मस्त साध्या पोळीसोबत, फुलक्यासोबत, बटर रोटीसोबत भारी लागते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.